जय भवानी. आता आपण ज्या ठिकाणावरती उभे आहात यालाच म्हटलं जातं हत्ती तळ. हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा आहे. आता रायगडावर हत्ती येणं शक्य आहे का? नाहीये. आपल्यापेक्षा सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता त्या इंग्रजाला, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेटन. खास राजांच्या भेटीसाठी आला, दरबारात आला, राजाला मानाचा मुजरा केला. तो इंग्रज कोपऱ्यात उभा राहिला आणि मराठी माणसाला नारायण शिवणेने प्रश्न विचारला, शिवणी, राजाने रायगडावर हत्ती आणले कसे? राजाने हत्ती आणले कसे? मराठी माणूस काय म्हणणार? आमच्यापेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. त्या इंग्रजाला काही सापडलं नाही. इंग्रजाने रोज दिवशी डेली डायरीत बकरीत लिहून ठेवलं. आता हे छोटेसे इतिहासकार निनाद बेडेकर उत्तर देतात, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली. राजाने अगोदरच लहान पिल्ल पालखीत बसून आणले, पालन पोषण गडावरती केलं. यालाच तर म्हणतात राजांची दूरदृष्टी, राजांचा गनिमी कावा. राजाने प्रत्येक मराठ्याला, प्रत्येक शिवभक्ताला शिकवलं काय? लहानाचं मोठं करा, मोठ्याचं कधी लहान करू नका. हीच तर आपल्या राजांची दूरदृष्टी होती. हत्तींना आंघोळ करण्यासाठी जागा, पाणी पिण्याची जागा आहे. असेच गडावर अकरा तळावर चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. आता आपण प्रॉपर महत्वाच्या भागात बाल्य किल्ल्यात जातोय. बाल्य किल्ला म्हटलं तर किल्ल्यात जो किल्ला असतो या महत्वाच्या भागात जातोय. कोणीही मागे राहू नका, एक सोबत एक ग्रुप सोबत राहा. आतमध्ये जागा अपुरी आहेत. एवढ्या विद्यार्थ्यांना मॅनेज करायला आतमध्ये मोठमोठे स्पॉट बघायला लागणार आहेत. आपल्याला महत्वाच्या जाग्यावरती जाऊन माहिती घ्यावं लागणार आहे. त्यासाठी कोणीही मागे राहू नका. आता आपण प्रॉपर बाल्य किल्ल्यात जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.